सर्वप्रथम राजमाता जिजाऊ मासाहेबांना मानाचा मुजरा करतो आणि आजच्या या छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवाला उपस्थित राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय सुनेत्राताई पवार, सांस्कृतिक कार्यमंत्री आमचे सहकारी आशिष शेलारजी, आमदार शरददादा सोनावणे, माजी आमदार अतुल बेनके, विजय घोगरे, आपले सिने अभिनेते रितेश देशमुखजी, आशाताई बुचके, सुनील फुलारी, जितेंद्र दुडी, मराठा सेवा संघाचे सर्व पदाधिकारी आणि सर्व तमाम शिवभक्त बंधू भगिनींनो, गेल्या वर्षी या कार्यक्रमाला आमच्यामध्ये अजितदादा होते, त्यांना आपण सुरुवातीलाच श्रद्धांजली अर्पित केलेली आहे. मी त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पित करतो. खरं म्हणजे आजचा हा दिवस आपल्या तमाम शिवभक्तांच्या जीवनातला एक आनंदाचा दिवस आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत असे आपले जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जन्मदिवस आहे. खरं म्हणजे अखंड हिंदुस्थानचा अभिमान म्हणजे शिवछत्रपती, हिंदुत्वाचा हुंकार म्हणजे शिवछत्रपती, लोकशाहीचा आविष्कार म्हणजे शिवछत्रपती. शिवछत्रपती म्हणजे पराक्रम, शिवछत्रपती म्हणजे धैर्य, शिवछत्रपती म्हणजे त्याग, शिवछत्रपती म्हणजे समर्पण, शिवछत्रपती म्हणजे दूरदृष्टी, शिवछत्रपती म्हणजे युद्धनीती, शिवछत्रपती म्हणजे युगपुरुष, शिवछत्रपती म्हणजे युगप्रवर्तक, आदर्श राजा म्हणजे शिवछत्रपती, रयतेचा राजा म्हणजे शिवछत्रपती. आज छत्रपती शिवाजी महाराजांची, आपल्या आराध्य दैवताची 396वी जयंती आपण या ठिकाणी किल्ले शिवनेरीवर साजरी करतोय. या शिवनेरी गडावर दैवतुल्य शिवरायांचा जन्म झाला. त्यावेळची काय परिस्थिती असेल, काय आनंद असेल आणि याची कल्पनाच आपण करू शकत नाही. शौर्य, पराक्रम, स्वाभिमान शिकवणारी ही महाराजांची जन्मभूमी आहे, हिंदवी स्वराज्याची जन्मभूमी आहे. इथल्या मातीच्या कणाकणात प्रचंड ऊर्जा आणि प्रेरणा आहे. या मातीत शिवरायांचे पाय उमटले, इथल्या हवेत त्यांचे श्वास मिसळले.
आपण इथे आल्यानंतर एक नवीन ऊर्जा आणि प्रेरणा मिळते. त्यामुळे इथली माती मस्तकावर लावून छत्रपती शिवरायांना आपण मानाचा मुजरा करतो. नवी ऊर्जा, नवी प्रेरणा, नवा ध्यास घेऊन नव्या दमाने आपण सज्ज होतो. आज फक्त इथे शिवनेरीवरच नाही तर जगभरामध्ये सगळीकडेच मराठी आणि हिंदू बांधव आपल्या आपल्या पद्धतीने शिवजयंती साजरी करत असतात. या शिवजयंतीनिमित्त मी सर्वांनाच मनापासून शुभेच्छा देतो आणि छत्रपतींच्या जयघोषाने आपल्याला प्रेरणा मिळते, लढण्याचं बळ मिळतं. कोणतंही संकट आलं तरी पाय रोवून उभं राहण्याची ताकद मिळते. प्रत्येक आनंदाच्या क्षणी याच जयघोष आपल्या मुखी असतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि रयतेचं राज्य स्थापन केलं. स्वराज्याबद्दलची तळमळ, निष्ठा, पराक्रम, निष्कलंक चारित्र्यामुळे आदर्श राजा म्हणून जगभरात शिवरायांची कीर्ती पसरली. आज राज्यकर्ते ज्या विकासाच्या आणि लोककल्याणाच्या योजनांचा विचार करतात त्याचा विचार शिवाजी महाराजांनी 350-400 वर्षापूर्वी केला. अर्थव्यवस्थापन, पायाभूत सुविधांची उभारणी, जलव्यवस्थापन, पर्यावरण, शहर नियोजन या गोष्टी आपल्याला आज महत्त्वाच्या वाटतात. महाराजांच्या मात्र महाराजांनी 400 वर्षापूर्वी स्वराज्यात त्या अंमलात आणल्या होत्या. एखाद्या मोहिमेतून आर्थिक फायदा झाला की शिवाजी महाराज लगेच नवीन किल्ला बांधायला घेत होते. स्वराज्याची आर्थिक घडी बळकट करण्यासाठी त्यांनी अनेक निर्णय घेतले. शिवराय अर्थतज्ञही होते. त्यांनी शिवराई ही चलन व्यवस्था त्या काळात निर्माण केली. स्वराज्यात अनेक ठिकाणी नद्या आणि कालवे अडवून महाराजांनी छोटी मोठी धरणं बांधली.